धावपळीच्या युगामध्ये सध्या खाणंपिणं सगळं बिघडलेलं आहे. तिखट, तेलकट, मसालेदार खाणं, स्पायसी फूड खाणं, हॉटेलमध्ये जेवण करणं, रात्री अपरात्री जागरण करणं, हे सगळं जे लाईफस्टाईल आहे आत्ताचं, ह्या लाईफस्टाईलचा काय परिणाम होतो, तर एक जो प्रॉब्लेम निर्माण होतो त्याबद्दलचं आजचं मी विवेचन आपल्याला करणार आहे. आता ह्याच्यामध्ये काय होतं की स्ट्रीट फूडमध्ये बऱ्याच जणांना काय होतं की दोघं नवरा बायको हे नोकरीला असल्यामुळं ते रोज सकाळचा ताजा स्वयंपाक, संध्याकाळचा ताजा स्वयंपाक करतातच असं नाही. कधी कधी काय होतं, संध्याकाळचं जेवण हे बाहेरनं मागवलं जातं किंवा येता येता पार्सल घ्यायचं आणि ते खायचं आणि त्याच्यातनं मग पुढं उद्याच डायरेक्ट स्वयंपाक करायचं, आज करायचंच नाही, आज विश्रांती, म्हणजे स्वयंपाकाला विश्रांती, खाण्याला विश्रांती नसते. तर ह्याच्यामुळं काय होतंय, शरीरामध्ये हीट निर्माण होते, उष्णता निर्माण होते आणि ह्या उष्णता निर्माण होऊन जे शौचावाटे तुम्हाला रक्त पडणार आहे तर त्याच्यामध्ये कोणकोणती रक्त पडताना तुम्हाला लक्षणं दिसतात आणि कशामुळं हे रक्त पडतं ह्या संदर्भातलं आजचं माझं तुम्हाला विवेचन आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीला आपण डायरेक्ट कारणं बघूया, कोणकोणत्या कारणांमुळं शौचावाटे रक्त जाऊ शकतं. पहिलं त्यातलं कारण मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे एनल fissure. एनल fissure म्हणजे दुसरं दुसरं काही नाही, फार मोठं काही नाही आहे. एनल fissure याचा अर्थ असा की तुमच्या गुदद्वारामध्ये होणारी जखम. आता ही का होते? एक तर तुमची स्टूल हार्ड होत असणार आहे, म्हणजे संडासला शौचाला साफ न होणे, मऊ न होणे, आणि मग हार्ड स्टूल तिथं घासली जाते आणि तिथं fissure निर्माण होतं. दुसरा मुद्दा असा आहे की उष्णता शरीरामध्ये वाढल्यानंतर तिथला भाग जो आहे हा उष्णतेनं फुगला जातो आणि त्यात जर तुमचे हार्ड स्टूल झाले तर ते हार्ड स्टूलमुळं ते स्टूल खाली सरकताना, शौचाला खाली सरकताना ते खरवडलं जातं आणि तिथं जखम होते. ही जखम म्हणजेच एनल fissure हे एक शौचावाटे रक्त जाण्याचं महत्त्वाचं कारण आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर दुसरं कारण काय की ज्या लोकांना constipation चा त्रास आहे, म्हणजे शौचाला साफ होत नाही, पोट साफ होत नाही, आता पोट साफ जरी नसलं तरी सुद्धा हाच प्रकार घडणार आहे. ज्या वेळेला तो खडा खाली खाली ज्या वेळेला आतड्यातनं सरकत येतो त्यावेळेला तो जखम करणार आहे कुठं ना कुठं तरी. ती जखम तात्पुरती असते constipation मध्ये, पण एनल fissure मध्ये वरचेवर जखम होत असते. एकदा का तिथं fissure निर्माण झालं की तिथं वरचेवर तुम्हाला जखम ही तशीच राहते. त्या आणि constipation हे constipation रिकवर करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे बद्धकोष्ठता जर तुम्हाला असेल तर बद्धकोष्ठतेमुळे जर एखाद्या वेळेला रक्त पडलं तर ते कायम पडेलच असं नाही. त्यामुळं बद्धकोष्ठता हे एक कारण त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतरचं एक कारण सांगतो, ते म्हणजे piles. piles हा शब्द अनेक जणांनी ऐकलेला आहे. piles याचा अर्थ असा की गुदद्वारामधल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, ज्या वेन्स आहेत, त्या काय होतात, उष्ण तीक्ष्ण पदार्थ खाण्यामुळं, खारट पदार्थ खाण्यामुळं, नॉनव्हेज जास्त खाण्यामुळं ती किंवा दारू पिण्यामुळं, बऱ्याच जणांना दारू रोज प्यायची सवय असते, तर अशा याच्यामुळं सुद्धा, किंवा बर्फ जास्त जरी खात असला तर बर्फ हा लागायला फक्त थंड आहे पण तो गुणानं उष्ण आहे. त्यामुळं थंड पदार्थ ज्यांना खायची सवय, अति थंड, आईस्क्रीम हे लागायला थंड आहे पण ते गुणानं उष्ण आहे. त्यामुळे अशा केसमध्ये piles होण्याची शक्यता जास्त आहे. ज्यांचं जीवन अनियमित आहे त्यांना जरूर piles चा त्रास होण्याची शक्यता फार आहे. दुसरं एक piles चं कारण असं आहे की सहज म्हणजे जे हेरिडिटरी असतं, वडिलांना, आजोबांना किंवा आईला, आत्याला, मावशीला कुणाला जर piles असेल तर त्या ह्याच्यामध्ये जीन्समधनं तो piles होण्याची शक्यता, piles आजार ही दाट आहे. तर ते piles जर झाल्या, तिथल्या रक्तवाहिन्या फुगतात आणि ज्या वेळेला तुमचं स्टूल पास होतं त्या रक्तवाहिन्या फुगलेल्या रक्तवाहिन्यांवर घासलं जातं आणि मग तिथनं ब्लिडिंग होतं, तिथनं रक्तस्राव होतो. मग त्यामुळे piles एक महत्त्वाचं कारण आहे. आणि चौथं कारण असं आहे की हे जरी तिन्ही नसलं, constipation नाही, fissure नाही, piles नाही, तरी सुद्धा रक्त पडतं. आता ही सर्वसामान्य मी तुम्हाला कारणं सांगतोय, जी असाधारण कारणं आहेत ती अजून पुढे सांगणार आहे. पण हे सर्वसामान्य जी चार कारणं आहेत त्या चार कारणामधलं शेवटचं जे कारण आहे ते म्हणजे हीट, शरीरामध्ये निर्माण होणारी उष्णता आहे. आणि ही जी उष्णता तुमच्या शरीरामध्ये जी निर्माण होते ही कशामुळे होते? अनियमिततेमुळेच होत असते.
तर हिरवी मिरची हे त्याच्या सगळ्यात मोठं प्रमुख प्रकर्षानं जाणवणारं कारण आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे हॉटेलिंग आहे. हॉटेल्समध्ये हिरव्या मिरचीचा वापर, तांबड्या मिरचीचा वापर, मसाल्याचा वापर, गरम मसाल्याचा वापर हा भरपूर प्रमाणात केलेला असतो, कारण त्यांना चव द्यायची असते तुम्हाला. तुम्हाला त्याची क्वालिटी नाही तर चव महत्वाची आहे. तुम्हाला चमचमीत लागलं, व्यवस्थित लागलं की तुम्ही खुश असता. त्यामुळे ती चव द्यायच्या ह्याच्यामध्ये, आपल्या घेण्याच्या ह्याच्यामध्ये आपलं काय नुकसान होतं इकडं बघितलं पाहिजे. हीट आणखी कशामुळे होते? रात्रीचं जागरण जी जी लोक करतात त्यांना उष्णतेचा त्रास भयंकर होऊ शकतो. त्याचबरोबर बरीच लोक काय करतात की चहा पितात जास्त वेळा, सिगारेट, तंबाखू, ह्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला उष्णता ही शरीरामध्ये होणार आहे. त्यामुळे तो उष्णतेचा त्रास, मग हीट हे एक महत्वाचं कारण आहे. आता ही झाली चार कारणं मी तुम्हाला सांगितली, ही कॉमन कारणं आहेत. आता अनकॉमन कारणामध्ये जर आपण गेलो तर अनकॉमन कारण म्हणजे कधीतरी दिसणारी कारणं जी आहेत ती बहुतेक कुणाला विशेष होत नाहीत, पण ज्याला कुणाला होतील तर त्याच्यामध्ये शक्यता, म्हणजे वरची चार कारणं कुठली लागू होत नाहीत, तर त्याच्यामध्ये खालचं कारण मी जे काही अनकॉमन सांगणार आहे त्याच्यामध्ये तर एक म्हणजे डिसेंट्री. बऱ्याच जणांना रक्तक्षेमची संडास होते, त्यामध्ये एक रक्त पडू शकतं, म्हणजे ते त्याचं कारण मूळ जे आहे ते इन्फेक्शन आहे. त्याच्यानंतरचं एक कारण आहे ते म्हणजे IBD, म्हणजे इन्फ्लमेटरी बॉवेल डिसीज, म्हणजे वरचेवर तुमच्या आतड्याला येणारी सूज, ती जर येत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा कुठे ना कुठेतरी तुम्हाला रक्तस्राव होण्याची शक्यता दाट आहे. कोलायटिस, बऱ्याच वेळा हा शब्द आपण ऐकतो, तुम्ही जनरली ऐकता. कोलायटिस म्हणजे मोठ्या आतड्याला येणारी सूज, त्याला कोलायटिस म्हणतात. कोलायटिस म्हणजे फार मोठा आजार कुठला नाही, तर ती आतड्याला येणारी सूज आहे. त्यामुळं कोलायटिस ह्याच्यामध्ये सुद्धा हे अनकॉमन आहे, हे कॉमन नाही आहे. तर हे सुद्धा कारण रक्त पडण्याचं, शौचावाटे रक्त पडण्याचं आहे. त्याच्यानंतरचं एक मोठं कारण आहे ते म्हणजे cancer. जर का कोणाला मोठ्या आतड्याचा cancer झाला असेल तर त्यामुळे सुद्धा रक्तस्राव होणार आहे. त्याच्यानंतरचं एक कारण आहे म्हणजे ulcerative colitis. Sorry, ulcerative colitis याचा अर्थ असा आहे की तुमच्या मोठ्या आतड्याला कुठे ना कुठेतरी एक जखम झालेली असते आणि ह्या जखमेमुळं तुम्हाला रक्तस्राव होत असतो. तर ही जखम त्याला कारणीभूत असते, त्याला अल्सरेटिव्ह कोलायटिस. अल्सर म्हणजे जखम, आतड्याला मोठ्या होणारी जखम म्हणजे अल्सरेटिव्ह कोलायटिस. त्याच्यानंतरच एक कारण आहे म्हणजे रेडिएशन थेरपी.
जर कोणाला cancer झाला असेल आणि त्याला रेडिएशन चालू असेल तर त्या रेडिएशनचा परिणाम म्हणून सुद्धा हे रक्त पडतं. आणि एक दुसरं एक कारण आहे, अनकॉमन आहे ते, पण बऱ्याच जणांना ॲस्पिरिन चालू असतं आणि जर का तो ॲस्पिरिनचा डोस प्रॉपर डोसपेक्षा जर जास्त डोस जात असेल किंवा डबलदा गोळी खाल्ली गेली असेल चुकून, तर त्यामध्ये रक्त जास्त प्रमाणात पातळ होतं आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला शौचावाटे रक्त जाण्याची शक्यता असू शकते. तर ही झाली तुम्हाला मी सांगितलेली कॉमन आणि अनकॉमन कारणं कुठली कुठली आहे हे आपण आत्ता बघितलं. बऱ्याच जण बरेच हे वेळ हे माझा SHAKALYA KATTA हा चॅनल सबस्क्राईब करतात, पण काही जण सबस्क्रिप्शन करत नाही आहेत, नुसतं पाहतात. तर त्यांना माझी विनंती आहे की SHAKALYA KATTA हा माझा चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनमध्ये ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. सबस्क्रिप्शन हे फुकट असतं, ह्याला कोणतेही चार्जेस नसतात, त्यामुळं सबस्क्रिप्शन विदाऊट हेजिटेशन तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वारंवार जी जी काय मी माहिती पाठवतोय ती नवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अनेक जणांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि SHAKALYA KATTA हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.